सरकारने युवकांचा रोजगार याकडे थोडंसं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. गेल्या 10 वर्षात रोजगाराच्या बाबतीत आपण खूपच मागं पडलो आहे. खर्च दुप्पट होतोय आणि उत्पन्न हे निम्म्यावर आले, त्यामुळे शेतकरी आत्महत्या वाढल्यात. बेरोजगारीत देशाचा क्रमांक खूप वाढत चाललेला आहे.
शेतकरी सध्या अडचणीत आहे. सरकार नुसता शेतकऱ्यासाठी ही करू ती करू, कर्जमाफी करू, ही करू, ही नुसता सरकारची आश्वासनच आहे ते.
अर्थसंकल्पाबद्दल काय माहिती आहे? तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काय माहिती आहे? तुम्हाला काय माहिती आहे?
नाही.
केंद्रीय अर्थसंकल्पाच्या संदर्भाने उद्यापासून अधिवेशन होत आहे. आपल्यासोबत सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना या केंद्रीय अर्थसंकल्पातून काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेण्यात. आपल्यासोबत नागरिक आहेत, काय सांगाल, उद्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे, आपण आपल्या सर्वसामान्य म्हणून काय मागण्या आहेत?
सरकारने युवकांचा रोजगार याकडे थोडंसं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, कारण गेल्या 10 वर्षात रोजगाराच्या बाबतीत आपण खूपच मागं पडलो आहे हे सर्वसामान्य जनतेच्या लक्षात येते. आणि दुसरी गोष्ट की जे आश्वासन सरकारने दिले होतं की शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते डबल करू आणि खर्च 50% आणू, पण त्याच्या उलट होतं आहे, कारण खर्च दुप्पट होतो आहे आणि उत्पन्न हे निम्म्यावर आले, त्यामुळे शेतकरी आत्महत्या वाढल्यात. सरकारने या विषयाकडे थोडंसं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या वेळोवेळी विद्यार्थ्यांना मिळाव्या. आणि एक युवक म्हणून हे सांगेल की सरकारनं युवकांच्या रोजगाराकडं खरंच गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे, कारण बेरोजगारीत देशाचा क्रमांक खूप वाढत चाललेला आहे, त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्यानं पाहावं असं मला वाटतं.
आता जो उद्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन होते आणि जे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे त्यामध्ये ज्या सध्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केला जाईल.
नाही, सरकारने त्यांची जी धोरणं आखलेली आहेत की सध्या खाजगीकरण, तर त्याच्यामुळं बरेच सरकारी नोकरदारांना त्या गोष्टीची अडचण होती की सरकारने त्याकडे पण तितकंच गांभीर्यानं पाहिलं पाहिजे की मध्ये मराठा मोर्चाच्या काळात Maharashtra सरकारने शैक्षणिक संस्था या प्रायव्हेट करायचं GR काढला असे ऐकण्यात मिळालं, तर या गोष्टीकडे थोडंसं सरकारनं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे की जे प्रायव्हेट होतं आहे जास्तीत जास्त सरकारनं गव्हर्मेंटला अप्रूव्हल करून गव्हर्मेंटच्या बाजूनं घ्यायला पाहिजे, तिथं ते प्रायव्हेट करून सर्वसामान्य नागरिकांवर तो अत्याचारच केला जातो असं मला वाटतं.
आपण एक तरुण म्हणून काय आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, काय अर्थसंकल्पाबद्दल काय माहिती आहे
माहिती.
का? तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काय माहित आहे का?
अर्थसंकल्पाबद्दल म्हणजे काय, आता प्रश्न आहे की शेतकऱ्याचा. शेतकरी सध्या अडचणीत आहे. शेतकऱ्यासाठी निर्णय एका मिनिटात सरकार घेतो आहे. म्हणजे कसं निर्यात बंदी लगेच, आता परवा कांद्याचा भाव एकदमच खाली आला.
आणि ती निर्यात बंदी झाली, मग ते कांदा शेतकरी सध्या आता अडचणीत आहे. प्रत्येक कोणत्या मालाला शेतकऱ्याच्या हमी भाव नाही. माझं एक म्हणणं आहे की शेतकरी ऊसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही. सध्या शेतकरी अडचण आहे. शेतकऱ्यासाठी काहीतरी एक हमी भाव म्हणा, असं काय शेतकऱ्यासाठी समजा व्यवस्थित सरकारनं काय तर थोडं लक्ष घातलं पाहिजे.
आता 2024 साली लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार सर्वसामान्य लोकांवर योजनाची खैरात करेल असं वाटतंय का?
आता काय सरकार नुसता शेतकऱ्यासाठी ही करू ते करू, कर्जमाफी करू, ही करू, ही नुसता सरकारची आश्वासनच आहे ते. आत्तापर्यंत शेतकऱ्याला कोणचाच त्याचा सरकारचा काय मिळालेलं नाही. फक्त कसं आहे, शेतकरी अडचणी, शेतकऱ्यासाठी कोण झटणार नाही, कोण शेतकऱ्यासाठी एवढा विचार करणार आता कोण नाही नेता राहिला. समजा कसं आहे, आमदार खासदार ही समजा त्यांचं त्यांचं चालू आहे, पण शेतकऱ्याचा आणि कोण आतापर्यंत कोणीसुद्धा शेतकऱ्यासाठी उभारलेलं नाही.
सरकारच्या ज्या योजना होत्या ते आपल्यापर्यंत पोहोचले त्या?
नाही नाही, सरकार शेतकऱ्यासाठी काय केलं तिने? शेतकऱ्यासाठी काय घरकुले केली, घरकुल्याचं झालं, मग काय घरकुल्याचं काय शहरात 2.5 लाख आहे, ग्रामीणला 1,20,000 आहे. मग शहरात बी घर होतं आहे आणि ग्रामीणमध्ये बी घर होतं आहे. मग 1,20,000 1,20,000 घर होईल का? त्याचं नुसतं 1,20,000 फाउंडेशनच होतं आहे. मग आता पुढचं बांधकाम कसं करायचं हे सुद्धा सरकारनं त्याच्यावर विचार करून सरसमान 2.5 लाख, 2.5 लाख जे शहरात 2.5 लाखानं ग्रामीणला घर तेच तेवढाच खर्च येणार आहे. मग ते बरोबर केलं पाहिजे. 2.5 लाख तिथं 2.5 लाख, हे 2.5 लाख 1,20,000 काय होत नाही, ते सुद्धा सरकारनं आता हे केलं पाहिजे ते.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत. तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काय माहिती आहे?
काय नाही.
अर्थसंकल्प म्हणजे काय माहिती आहे?
त्यांना विचार.
तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काय माहिती आहे? तुम्हाला काय माहिती आहे?
नाही.
आपण जर बघितलं तर बहुसंख्याक लोकांना अर्थसंकल्पाबद्दल माहिती नाही. अर्थसंकल्प कशाबद्दल असतो हेही माहिती नाही. आपल्यासोबत योग पण काय माहिती आहे तुम्हाला अर्थसंकल्पामधून काय अपेक्षा आहे?
हो, बरोबर. अर्थसंकल्प प्रत्येक वर्षी साजरा केला जातो, पण शेतकरी सन्मान योजना अर्थसंकल्पामध्ये 2000 आहे, ते 2000 कमी प्रमाण असून ते जास्त प्रमाणात शेतकऱ्याला पगारवाढ जी शेतकऱ्याचा उतारा आहे काटेकोर तपासणी करूनच वाढ झाली पाहिजे. 2000 आहे ती कमी प्रमाण असून 2000 मानधन दिलेले आहे, ते पण प्रमाण कमी आहे. त्यामुळे माझ्या मते ही इच्छा आहे की सरकारनं बजेटमध्ये केंद्रीय अधिवेशनामध्ये वाढ केली पाहिजे यासाठी आणि सर्वसामान्य शेतकरी वर्गाला न्याय देण्याचं काम केंद्र सरकार करेल ही आशा अपेक्षा व्यक्त करतो.
आता शैक्षणिक सुविधाबद्दल काय असेल? आता जे काय विदेशी विद्यापीठ आहेत त्यांनासुद्धा इथे परवानगी दिलेली आहे, त्यामध्ये आता रिझर्वेशन आरक्षण नसणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जे विदेशी विद्यापीठ आलेले आहेत ते पण प्रमाण त्यांच्यावर सरकारनं विशेषपणे नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जर खुले वातावरणामध्ये त्यांना मोकळे केले तर काही व्यवस्थापन समिती निर्णय घेऊ शकते. त्यासाठी स्पेशल समिती नेमणं गरजेचं आहे. काटेकोर नियोजन करणे. खाजगी विद्यापीठात दिलेली परवानगी योग्यच आहे, पण शासनाचं पण नियंत्रण असणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य विद्यार्थी वर्गाला शिक्षण दर्जेदार करण्यासाठी झालं पाहिजे.
आता 2024ला लोकसभेच्या निवडणुका होत्यात आणि या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार जे काय सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्यावर योजनांची बरसात किंवा वेगवेगळे त्यातून आमिष दाखवेल का?
बरोबर आहे, निवडणुका ही येतच जातात, पण सर्वसामान्याला योजनाचा फायदा झाला पाहिजे. जर फायदा नसेल तर काही उपयोग नाही. आणि केंद्र सरकारने जे योजना जाहीर केल्या जातात त्याचे बजेटवर पैसे उडतात का नाही, स्वतंत्रपणे काटेकोरपणे नियोजन केलं पाहिजे. जर योजना प्रत्येक वर्षी अधिवेशनात जाहीर केल्या जातात, पण ती खर्च होतात का नाही, सर्वसामान्य पोचतात का नाही, हे पाहण्यासाठी स्पेशल कमिटी काम दिलं पाहिजे आणि फक्त ती कमिटीने तेच काम करायचं आहे, दुसरं त्यांना शासनाने काही काम लावू नये ही इच्छा व्यक्त करतो.
आपण जर पाहिलं तर उद्यापासून गव्हर्नमेंटचं केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे आणि सर्वसामान्यांना या केंद्रीय अर्थसंकल्पातून बऱ्याच अशा अपेक्षा आहेत, परंतु सर्वसामान्यापर्यंत ज्या काय गेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात योजनाची बरसात केली होती ती त्या योजना या लोकांपर्यंत पोहोचल्या नसल्याचं देखील या सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.